डीड ऑफ डिक्लेरेशन म्हणजेच घोषणापत्र देण्यास बिल्डरकडून टाळाटाळ केली जाते. गृहनिर्माण संस्थांच्या नोंदणीसाठी घोषणापत्रांचा अडथळा थांबवण्याचे आदेश सहकार आयुक्तांनी दिले आहेत. ती परिणामकारकपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी advocate Abhishek Khot, advocate Amit Shinde, advocate Dhananjay Madwanna यांनी केली आहे. ॲडव्होकेट खोत म्हणाले, राज्यभरात बांधकाम व्यावसायिक अपार्टमेंटचं बांधकाम झाल्यावरच ग्राहकांना सदनिकांची विक्री करतात. त्यासाठी फक्त घोषणापत्र तयार केलं जातं. त्यामुळे अपार्टमेंटचे टेरेस, जिना, पार्किंग, मोकळी जागा यावर बांधकाम व्यावसायिकाचाच हक्क राहतो. भविष्यात त्याचा व्यावसायिक कारणासाठी तो वापर करू शकतो. अशावेळी रहिवाशांना त्रास सहन करावा लागतो. भविष्यात अपार्टमेंटला चटई क्षेत्र वाढवून मिळाले तरी त्याचा लाभ बांधकाम व्यावसायिकालाच मिळतो आणि या स्थितीत सदनिकाधारकांनी बांधकाम व्यावसायिकांकडून फक्त डीड ऑफ डिक्लेरेशन घोषणापत्र न घेता गृहनिर्माण संस्थेच्या नोंदणीचा आग्रह धरायला हवा, असंही त्यांनी सांगितलं आहे.
मी advocate Abhishek Pandurang Khot, Sangli. Deed of डिक्लेरेशनच्या नोंदणीमुळे सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या नोंदणीकरिता जो अडथळा निर्माण झाला होता तो थांबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागाने एक अतिशय उत्तम आणि सर्व चांगलं पाऊल उचललेलं आहे, ज्याच्या आधारे जरी डीड ऑफ डिक्लेरेशन एकतर्फी घोषणापत्र जरी बिल्डरांकडून नोंदवलं गेलं असेल तरीही गृहनिर्माण संस्था नोंदणीला यापूर्वी जो अडथळा निर्माण केला जात होता तो आता शासनाच्या या नोटिफिकेशनमुळे किंवा सर्क्युलरमुळे पूर्णपणे रद्द ठरवलेला आहे. यापूर्वी काय व्हायचं, बिल्डरांकडून एकतर्फी डीड ऑफ डिक्लेरेशन नोंदणी केली जायची, त्यामुळे त्याच्या आधारे मूळ मालक सदनिकाधारक कधीच त्याच्या फ्लॅटचा मालक व्हायचा नाही. मात्र शासनाच्या या सर्क्युलरमुळं आता मूळ मालक गृहनिर्माण संस्था नोंदणी करून त्याच्या सदनिकेचा पूर्ण मालक होऊ शकतो. शासनाने हे उचललेलं अतिशय समर्पक आणि उत्तम असं पाऊल आहे.
एकूण किती सोसायटी आहेत आणि किती हे झालेले आहेत?
टोटल SANGLI मध्ये जवळपास 5000 अपार्टमेंट आहेत, मात्र सोसायट्या फक्त 264च आहेत. तर जास्तीत जास्त लोकांना आम्ही या माध्यमातून आवाहन करतोय की त्यांनी जास्त त्यांच्या अपार्टमेंटची गृहनिर्माण संस्था रजिस्टर झाली की नाही हे बघावं आणि झाली नसेल तर त्याच्यासाठी योग्य ते पावले उचलावीत. त्यासाठी आम्ही योग्य त्या प्रकारे आवश्यक ती सर्व कायदेशीर मदत करण्यासाठी तयार आहे.
सोसायटी नसतील तर मालकाला काय अडचण येऊ शकतात?
गृहनिर्माण संस्था जर नसेल तर त्या अपार्टमेंटमधला व्यक्ती मालक हा कधीच त्याच्या सदनिकेचा पूर्ण मालक होऊ शकणार नाही. त्याला त्या जमिनीचा कधीच राईट मिळणार नाही, वाढलेल्या FSIचा कधीच फायदा मिळणार नाही, तो त्याचा कधीच मालक होऊ शकणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागानं मी दिलेल्या निवेदनाची अतिशय गंभीर दखल घेऊन राज्यातील सर्व सहनिबंधकांना, विभागीय सहनिबंधकांना, ज्याच्यामध्ये मुंबई, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या सर्व विभागीय सहनिबंधकांना मी दिलेल्या निवेदनाची गांभीर्यानं दखल घेऊन त्या निवेदनातील मुद्द्यांची परिणामकारक अंमलबजावणी करण्याबाबत सर्क्युलर बजावलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.